नमस्कार, मी Ajay Chavan. आज तुमच्या समोर एक व्हिडिओच्या माध्यमातून एम एल एममध्ये ज्यावेळेस आपण ग्राउंड वर्क करतो, फील्ड वर्क करतो, त्यावेळेस येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवरती आपण थोडीशी चर्चा करणार आहे. म्हणजे बरेचसेच प्रश्न विचारले जातात फॉलोअपला गेल्यावरती, प्लानला गेल्यावरती. त्यामधला सगळ्यात विचारला जाणारा प्रश्न म्हणजे स्पिरॅमिडवरती आज गव्हर्नमेंटनं बॅन केलेला आहे. तर Spiramid मनी सर्क्युलेशन कोणती आणि Real M L M company कोणती हे कसं समजून घ्यायचं, त्याच्यावरती फक्त आपण आज एक पाच ते सात मिनिटामध्ये डिटेल्समध्ये चर्चा करणार आहे, ते फक्त तुम्ही समजून घ्या. ओके, तर त्याच्या आधी आपण एम एल एम मध्ये काही स्ट्रक्चर असतात, ते स्ट्रक्चर पहिल्यांदा आपण समजून घेऊया. काही कंपनीमध्ये या पद्धतीनं स्ट्रक्चर असतात, या पद्धतीनं काही कंपन्यांमध्ये स्ट्रक्चर केले जातात असे. काही कंपन्यांमध्ये या पद्धतीनं काही स्ट्रक्चर असतात, असेही स्ट्रक्चर असतात काही कंपन्यांमध्ये. काही कंपनीमध्ये असे सुद्धा स्ट्रक्चर असतात. हे असे तीन ते चार प्रकारचे असे बऱ्याच प्रकारचे स्ट्रक्चर असतात आणि याच्या माध्यमातून वर्कआउट केलं जातं. पण नवीन व्यक्तीने आपण एखाद्या कंपनीमध्ये एंट्री करत असताना हे Spiramid किंवा मनी सर्क्युलेशन एम एल एमच्या आड येऊन, प्रोडक्ट्स बेसच्या आड येऊन मनी सर्क्युलेशन किंवा Spiramid स्कीम नाही हे समजून घेण्यासाठी काय मी तुम्हाला टिप्स सांगतो. एम एल एम म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला या बिझनेस बद्दलची बिझनेसची ऑपॉर्च्युनिटी देऊन त्याच्या माध्यमातून प्रोडक्ट सेल करणं आणि रिव्हेन्यू जनरेट होऊन त्याच्यातनं आपल्याला कमिशन दिलं जातं. हे मनी सर्क्युलेशन मध्ये सुद्धा केलं जातं. पण आपल्याला समजण्यासाठी आपण जे प्रोडक्ट म्हणजे उदाहरणार्थ एका कंपनीमध्ये एका स्ट्रक्चरमध्ये एक एज्युकेशन पॅकेज सेल केलं जात होतं, एज्युकेशन पॅकेज सेल केलं जात होतं आणि एज्युकेशन पॅकेज सेल करत असताना हे गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं, लक्षात असं आलं की ज्यावेळेस कमिशन हा पार्ट बाजूला केल्यानंतर कमिशन हा पार्ट बाजूला केल्यानंतर हे जे एज्युकेशन पॅकेज आहे ते कोण सेल करत नाही किंवा समोरचा व्यक्ती परचेस करत नाही, आणि त्याचा त्या कंपनीचा टर्न ओव्हर जागेवरती पूर्ण थांबला गेला. याचा अर्थ कमिशन देत होती कंपनी तोपर्यंत ते पॅकेज उपयोगाचं नसताना सुद्धा लोक सेल करत होती आणि ज्या दिवशी त्याच्यातलं कमिशन पार्ट बाजूला काढला त्या दिवसापासून लोक ते प्रोडक्ट, ते एज्युकेशन पॅकेज सेल करणं बंद झाले. याचा अर्थ असा आहे की जे प्रोडक्ट्स तुमचं कमिशन पार्ट बाजूला काढता सुद्धा जर ते प्रोडक्ट मार्केटमध्ये लोक जर परचेस करत असतील तर समजून जा ती कंपनी, ते स्ट्रक्चर एम एल एम मध्ये परफेक्ट आहे आणि एम एल एम रिअल आहे. याचा अर्थ असा आहे की याच कंपन्या फ्युचरमध्ये टिकणार आहेत आणि प्रोडक्ट्स बेसच्या आड येऊन ज्या कंपनी प्रोडक्ट बेसच्या आड येऊन ज्या कंपनी मनी सर्क्युलेशन किंवा Spiramid मध्ये काम करतायत त्या भविष्यात जाऊन स्टॉप होतील. अशाच प्रकारच्या नवनवीन प्रश्नांची उत्तरं समजून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.